गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी होती समाजाची, जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी जो संघर्ष होता, जवळपास 13 तारखेपासनं हा संघर्ष आमरण उपोषणापासून सुरू आहे. अनेक वेळा चर्चा झाली, त्यामध्ये काही त्रुट्या राहून गेल्या. शासनाकडे पाठपुरावा करून त्या त्रुटींची दुरुस्ती करण्याचं SDO साहेबांनी मान्य केलं. जवळपास 2 तासापासून समाजाचे सर्व वरिष्ठ नेते, माननीय ASP साहेब, थोरात साहेब, उपविभागीय अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, आमचे नेते संजयभाऊ राठोड, कोळी साहेब, गिरी साहेब, या सर्व लोकांनी सविस्तर चर्चा करून एक महिन्याची मुदत समाजाने प्रशासनाला दिली.